मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मृण्मयी विकास प्रबोधिनी संस्था मुरबाड संचालित कुडवली येथील सर्वोदय विद्यालयाचा नामकरण सोहळा आज पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी केले, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी आमदार गोटरामभाऊ पवार हे उपस्थित होते. सर्वोदय विद्यालयाचे दिगंबर नारायण विशे विद्यालय कुडवली असे आज नामकरण करण्यात आले. या सोहळ्याला मुरबाड तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक व विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार सन्माननीय किसनजी कथोरे साहेब स्वर्गीय दिगंबर नारायण विशे सर यांच्या तैल चित्राचं या ठिकाणी पूजन करताय. वृक्ष लावणारे निघून या जाती, तळी विसावती सानती. खऱ्या अर्थानं या मुरबाड तालुक्याला एक आगळं वेगळं स्वरूप ज्यांनी प्राप्त करून दिलं ते तुमच्या आमचे सगळ्यांचे लाडके दिवंगत आमदार सन्माननीय दिगंबरजी विशे सर यांच्या तैलचित्राचं पूजन होत आहे. आणि त्याचबरोबर मृण्मयी विकास प्रबोधिनी संस्था मुरबाड संचालित सर्वोदय विद्यालय कुडवली आज दिगंबर नारायण विश्वविद्यालय कुडवली नावानं नव्या नावारूपानं या ठिकाणी बाळसं धरती आहे. आणि म्हणून आजच्या या सोहळ्याचं अर्थात नामफलकाचं अनावरण सुद्धा आपल्या सर्वांचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार सन्माननीय किसनजी कथोरे साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. मी कोल्हे सरांना विनंती करेन की आपण मॅडमना, विषय मॅडमना, त्याचबरोबर देसले सर आणि संचालक मंडळीला तिकडे साहेबांपर्यंत घेऊन जावं. Desale madam, Vishe madam, Desale sir, Shashank आणि एका माजी आमदाराच्या हा कर्तृत्वाचा गौरव कार्यसम्राट आमदार सन्माननीय
माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी येई आम्हाला काजव्यांचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पावले पडती पुढे जे थांबले ते संपले. घेतलेला श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. Thank you.
Kathore साहेब मुरबाडकरांना कदाचित ज्ञात असेल नसेल. यानंतर या गावचे सरपंच सन्माननीय रामभाऊ सासे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी मृण्मयी विकास प्रबोधिनी संस्थेचे उपाध्यक्ष यशवंतजी हरड साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. यानंतर सन्मान माजी आमदार गुजरामभाऊ पवार साहेब यांचं स्वागत होत आहे. सर्वांना विनंती करतो सर, आपणही उभं राहावं आणि आपण सर्वांनी स्टँडिंग ओवेशन मध्ये सन्माननीय सुरोसे सरांचा सन्मान करायचा आहे. मी
आदरणीय कथोरे साहेब नेहमी म्हणतात का इथला सातबारा वाचला पाहिजे. त्यांची कळकळ असते का सह्याद्रीच्या पायथ्याची ही जी माणसं आहेत यांची उन्नती झाली पाहिजे, ही माणसं पुढे आली पाहिजेत. हा जर समाज पुढे यायचा असेल तर पहिला ठळक मार्ग तो शिक्षणाचा आहे. आदरणीय घोलप साहेबांनी जनसेवेच्या रूपाने जे रोपटं लावलं त्याला वृद्धिंगत केलं आदरणीय पवार साहेबांनी आणि त्याचबरोबर इतर संस्थांनी. शिक्षण बऱ्यापैकी आपल्या या तालुक्यामध्ये फोफावत आहे, त्याचे फायदे आपल्याला दिसत आहेत. आणि दुसरा जो मार्ग आहे जो आदरणीय कथोरे साहेब सांगतात का सातबारा वाचला पाहिजे, सातबारा कसा वाचवायचा हे विशेष सरांनी सांगून ठेवलं आहे. सर असं म्हणायचे का माणसं जमीन का विकतात, त्यांना हौस आहे म्हणून किंवा त्यांना काय अडचण आली म्हणून, तर असं नव्हे. जमीन विकतात याचं कारण त्यांची ती जमिनीवरची श्रद्धा उडाली आहे, त्यांना त्या जमिनीबद्दल प्रेम माया राहिली नाही. मग ही प्रेम माया का राहिली नाही? कारण त्या लोकांच्या लक्षात आलं का इथे शेजारच्या उल्हासनगर कल्याणमध्ये जर आपण गेलो आणि तिथे तेवढंच काम केलं तर त्याच्या चारपट पैसे मिळतात. मग असा कोण मूर्ख माणूस असेल तर त्या शेतीमध्ये खपत बसेल.
सर लगेच त्याचं उत्तरही देतात. सर असे म्हणायचे का या शेतीकडे आपण वेगळ्या दृष्टीने पाहिलं पाहिजे, तिचं आधुनिकीकरण केलं पाहिजे, त्याच्यामध्ये तांत्रिक बाबी आपण आणल्या पाहिजेत, वेगवेगळ्या प्रकारचे तंत्र आणि मंत्र आपण त्यामध्ये वापरले पाहिजेत. केवळ उत्पादन वाढवून चालणार नाही, तर ह्याचं खूप चांगलं आपल्याला मार्केटिंग करता आलं पाहिजे. आणि सरांनी त्या दृष्टीने गटशेतीच्या द्वारे प्रयत्न देखील सुरू केलेले होते. खूप साऱ्या आठवणी आहेत. अगदी इथे खाली सुदाम तंत्र विद्यालय होते. 2011मध्ये सरांनी एकूण 100 शेतकऱ्यांचं नाबार्डच्या तर्फे इथे प्रशिक्षण ठेवले. मे महिन्याचा काळ होता, प्रचंड ऊन होतं. सरांना काळजी होती का दिवसभर हा माझा शेतकरी माणूस ह्या त्या खालच्या शेडमध्ये बसेल का. सरांनी अगदी एक दिवसामध्ये स्प्रिंकलर बसवल्यावर, म्हणजे गार पाणी त्या पत्र्यावर सोडलं तर ही माणसं काहीतरी ज्ञानात्मक घेतील आणि त्यांचं कार्य खूप चांगल्या प्रकारे करू शकतील. सर म्हणजे एक अवलियाच होते.
करेन की आपण आपल्या शुभ हस्ते करावं.
खरं म्हणजे माझ्यासारख्याला सुद्धा ते कुणबी सेनेमध्ये असताना मला अध्यक्ष करण्यासाठी आग्रही राहिले आणि मला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करायला कुणबी सेनेने खऱ्या अर्थाने मला पाठिंबा दिला. त्यामध्ये विशे सरांचा सिंहाचा वाटा होता निश्चितपणे. त्यामुळे ही दिशा मला सुद्धा मिळण्यामध्ये हातभार लागला. राजकारणामध्ये चढ उतार असतात, पण त्या राजकारणाची दिशा ही आपण ठरवायची असते आणि ती दिशा ठरवताना कधी कधी आमच्याकडून चुका होत असते. मंडळीने सांगितलं आता, पण मंडळीने तुम्ही पाहिलं असेल, मी माझा स्वभाव असा आहे, मी कधी फक्त निवडणुकीच्या टायमालाच सांगत असतो का मला इथंशी मतदान करायचे, बाकी इतर टायमाला मी जात बघत नाही, पक्ष बघत नाही, मी फक्त विकास बघत असतो आणि विकासावरच ध्येय देऊन काम करत असतो. माझ्याकडे आलेल्या माणसाला, कारण रोज एवढ्या माणसांचा माझ्याकडं OPD माझी चालते, तिथं मलाच विश्रांती नसते. त्याला विचारला ते कुठून आलाय, तुम्हाला मत दिलाय का, तू कुठल्या पक्षाचा आहे, हे विचारतच नाही. मी फक्त त्याचं काम विचारत असतो आणि परत यायला लावत नाही. ही एक माझी पहिल्यापासूनची सवय. विशेष सरांनी सुद्धा आमच्यासारख्याला सुद्धा तेच संदेश दिलेले आहेत चांगले, की जेवढं लोकांच्यासाठी करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. ज्यांचा कृषी गौरव केला आपण, खरं म्हणजे त्यांनी खूप चांगल्या भावना केल्या. आज आपण किती काही जरी बोललो तरी आपला सातबारा रिकाम होत चाललेला आहे. काही दिवसामध्ये आपल्याला वर्मा धर्मा शर्मा येऊन सांगतील आप कहाँ से आहे, आणि आपल्यालाही ते कबूल करावं लागणार नाही. म्हणून आपली माणसं टिकली पाहिजेत, आपली माणसं पुढे गेली पाहिजेत. या विचारातून आपण जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका आपल्या माणसाला असायला पाहिजे. पक्षाचं राजकारणाचं हे चालत राहणार आहे आणि त्यामुळे राजकारणामध्ये केवळ असा विचार करून चालत नाही, आपल्या तालुक्याची प्रगती काय, आपल्या जनतेची प्रगती काय, आपल्या तालुक्यासाठी दिशा कोणती असायला हवी, ही निश्चितपणे एक आपण आग्रही राहिलं पाहिजे. तुम्हाला दुसरंही सांगेल का, सरळगावचं कृषी विज्ञान केंद्र हे घेण्यासाठी मला खरा पाठपुरावा जर माझ्या मागे केला असेल तर तो विशे सरांनी केला होता. आपल्याला कोणालाच कल्पना नाही, अजूनही ते कोणाला चांगलं अजून पूर्णत्वास आलेलं नाही.
भारतात ज्या दोन आपल्या महाराष्ट्राला मिळाल्या होत्या कृषी विज्ञान केंद्र, त्यातलं आपल्याला एक महत्वाचं स्थान मिळालंय. आणि त्यांच्यामध्ये एवढा आनंद झाला होता की आता मुरबाडच्या कृषी शेतकऱ्यांच्यासाठी एक वेगळं वैभव तयार होईल आणि आस्ते आस्ते ते वाढत चाललंय आणि त्याचा फायदा आमच्या शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. ती करण्यामध्ये सुद्धा आम्हाला यश आलं. कधी आम्ही असेल, आम्ही पवारसाहेब एकत्र जरी काम केलं नसेल तरी पण कधी असा दुरावा वाटून दिला नाही, कारण शेवटी राजकारणामध्ये हे चालत असतंय. पण विशे सरांचा कृषीवर असलेलं प्रेम हे आमचं नाही, दादा साहेबांचं पण नाही आणि माझं पण नाही. मी सुद्धा नेहमी सांगत असतो शेतकऱ्यांना का नशिबाला एकतरी सातबारा हवा आणि तो सातबारा जर गेला तर आम्ही कुठं आहोत, हा विचार खरं म्हणजे शेतकऱ्यांनी केला पाहिजे. आणि ते काम विशेष सर सतत शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी त्यांचं काम केलं आणि शिक्षणाबरोबर कृषीला सुद्धा चांगल्या प्रकारचं वलय आणण्याचं काम आपल्या तालुक्यामधून त्यांनी केलं. एक वेगळा विचार समाजामध्ये सुद्धा स्पष्टपणा बोलणं हा त्यांचा एक स्वभाव होता. पटत नसेल तर लगेच सांगणार आणि त्या ठिकाणी तिथल्या तिथंच तो निर्णय झाला पाहिजे, ही भूमिका नेहमी सरांची होती. आणि नक्कीच आज या संस्थेने खूप चांगला निर्णय घेऊन आपल्या ज्यांनी घडवलंय त्यांचं नाव त्यांना तिथशी दिलं. खरं म्हणजे संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करेल की चांगला विचार आपण केलेला आहे. हे काम कधी न संपणार आहे, हे नाव कधी न निघणार आहे, त्याला कारण आहे आपण किती वर्ष राहणार आहेत हे प्रत्येकाला आयुष्याच्या मर्यादा आहेत, पण त्या नावाला आता मर्यादा राहणार नाही. विशेष सर अमर राहतील, ते शेवटपर्यंत राहतील आणि ही संस्था अखंड चालत राहणार आहे, विद्यार्थी शिकतच राहणार आहेत आणि त्यामुळं विशेष सरांचं नाव दिल्यामुळं निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचा निर्णय तुम्ही घेतलेला आहे. मी मनापासून तुमचं पुनश्च एकदा अभिनंदन करेल. वेगळ्या विचारातून ज्या वेळेला आपल्यात नेतृत्व तयार होतात त्यामुळे थोडासा त्रास कधी कधी होत असतो. मी दुसरंही तुम्हाला सांगेल की त्यांच्याशी कधीही माझे तसे खटके उडाले नाही, कधी नाही. येऊन चर्चा करूनच सांगत असायचे का हा अशा पद्धतीने काम झालं पाहिजे. प्रशासनामध्ये सुद्धा ते मला जेवढे सांगायचे त्यामध्ये निश्चितपणे मार्ग काढण्याचा भूमिका मी सुद्धा ठेवत आलेलो आहे आणि आजही कायमचं ते मनात आहे. मनापासून ज्या माणसाने आपल्या तालुक्यासाठी, समाजासाठी किंवा भागासाठी काम केलंय त्यांना आदरच ठेवला पाहिजे. मग पवार साहेब असतील, घोलप साहेब असतील, आज मुरबाडचं खऱ्या अर्थाने आपण परिवर्तन घडवतोय. आज केवळ मगाशी सांगितलं तुम्ही सगळ्यांनी की रोजगाराच्या खूप मोठ्या अडचणी आहेत आणि मग शेती विकली जातो. रोजगारासाठी शेतीच विकली जात नाही, एक तर लग्नासाठी नाहीतर घर बांधण्यासाठी, बंगला बांधण्यासाठी. हा जो प्रकार आहे ना, याच्यावर माझा विरोध असतो त्यांना. आज त्याच्यासाठी बँका आपल्याला पाहिजे ते देण्याला तयार असतात, मग आमचा सातबाराच का ठेवला पाहिजे, आपण सातबाराच का विकला पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे. आज सगळी शहरीकरण आपल्या पायथ्यापर्यंत आलेले आहेत. मुरबाड आता मुंबईच्या एका तासाच्या अंतरावर येते.
रायत्याचा आता वडोदऱ्याचा रस्ता चालू झाल्यानंतर आपण मुरबाडवरून 1-1.25 तासामध्ये CST ला पोहोचणार आहोत. अंतर कुठं राहिलंय? संपूर्ण अगदी दिशाच बदलून चालले. लातूरचा रस्ता सुद्धा आता आपल्या मुरबाडमध्ये आपण टाकतोय. टनेलचा 8-8.25 किलोमीटरचा टनेल सुद्धा मालशीचा त्याच्यामध्ये मंजूर झालाय. तो रस्ता मंजूर झाल्यानंतर या मुरबाडचं रहदारीचं दळणवळणाचं साधन हे अखंड चालू राहील आणि चांगल्या प्रकारची प्रगती होईल. पण ही प्रगती होत असताना आम्हाला आमची प्रगती करण्यासाठी काय करावं? जी घोलप साहेबांनी इथं इंडस्ट्री आणली म्हणून आज आपल्याला खऱ्या अर्थाने इथं कुठेतरी रोजगार उपलब्ध झालाय. आज रोजगाराची खऱ्या अर्थाने गरज आहे ती या माध्यमातून औद्योगिक क्षेत्र चांगलं वाढलं पाहिजे. आपण दुसरा टप्पा सुद्धा सरळगावचा आता आपला मान्य होतोय आणि त्यामुळे सरळगावचा टप्पा झाला तर त्या भागाला सुद्धा रोजगार चांगल्या पद्धतीने मिळेल आणि चांगल्या विचारातून मुरबाडची प्रगती होईल. केवळ चांगल्या विचारातून आम्हाला हे काही गोष्टी करण्याची गरज आहे. नवीन काही चांगल्या प्रकारचा विषय असताना रेल्वेचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर येत असतो, पण रेल्वेची दिशा चुकलेली आहे. परवाही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर या वर्षाच्या आर्थिक बजेटमध्ये त्याला 60% निधी राज्याचा लागतो, त्यासाठी आपण हे केलेलं आहे. उद्या त्याची बैठक आहे आणि त्याच्यामध्ये समाविष्ट केला जाईल. त्याला फक्त माझा एकच ठिकाणी मी त्यांना सांगितलेलं आहे, आम्हाला रेल्वे स्टेशन हे देवगावच्या या दिशेने असायला हवं. कुडवलीचा माणूस जर तो पलीकडच्या बाजूला रेल्वे स्टेशन जर असेल तर त्याला इथून रिक्षाला 100 रुपये कमाल लागतील. मग कल्याणला जायला ST ला पैसे कमी लागतील आणि रेल्वेला जायला पैसे जास्त लागतील. आम्हाला तो मार्ग चांगल्या माध्यमातून आणण्यासाठी आपण प्रयत्न करतो. सोमवारी रेल्वे मंत्र्यांच्या बरोबर बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये तो निर्णय होईल आणि रेल्वेला सुद्धा दिशा मिळेल अशा प्रकारचा विश्वास. विशेष सरांची जी मागणी होती, पवार साहेबांची सतत मागणी, ही मागणीला निश्चितपणे दुजोरा मिळेल. राज्य आणि केंद्र आपल्या बरोबर निश्चितपणे मदत करते. विकासाला कुठे आपण कमी पडणार नाही. निधीला तर मला कुठली अडचणच वाटत नाही. तुमच्या मनामध्ये असलेल्यापेक्षाही पुढे जाण्याचा माझा प्रयत्न आहे. कृषीवर भर द्यावा यासाठी तुमच्या मनामध्ये असलेल्या जे सुरोशी सरांनी सांगितलं, खूप चांगलं डॉक्टरांनी सांगितलं ते, की अजूनही एखादं इथं सेंटर उभं करावं. सर तुम्हाला मी दुसरंही
या ठिकाणी मिळालं. विशेष सरांनी त्याशी इतरही काम केली, तर कृषी शाळा त्या ठिकाणी सुरू केली. पुढच्या काळामध्ये आश्रमशाळा त्या ठिकाणी तळवलीला सुरू केली. अशा प्रकारचं शैक्षणिक काम निश्चितपणानं फार मोठं विशेष सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. मग पाहिलेलं आहे की पंचायत समितीमध्ये कृषी अधिकारी म्हणून विशेष सरांनी काम केलं. मी त्यावेळेला सभापती होतो. दोघा मिळून आम्ही कृषी क्षेत्राच्या बद्दल, कृषीच्या कामाबद्दल काही निर्णय, काही गोष्टी त्या ठिकाणी केल्या. पण पुढच्या काळामध्ये विशेष सर सुद्धा या ठिकाणी राजकारणात आले. कमी कालावधी मिळून सुद्धा या तालुक्याचा, या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांनी निश्चितपणाने केलं. विशेषतः कृषी या खात्याबद्दल अधिक ज्ञान असणारा, तर दापोली येथे त्यांनी हे शिक्षण घेतलेलं होतं. आणि मी नेहमी त्यांना सल्ला द्यायचो की आपण राजकारणात तर या, परंतु त्याच्या अगोदर तुमचा जो मूळ व्यवसाय की मूळ ज्ञान आहे, त्या ज्ञानाचा उपयोग.